नमस्कार, एम के न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. श्रावण महिन्यात चाहूल लागते ती श्री तुळजाभवानी देवीच्या पलंगोत्सव सोहळ्याची. काही दिवसातच या पलंगोत्सव सोहळ्याला सुरुवात होईल. घोडेगाव, जुन्नर, अहमदनगर, तुळजापूर असा पलंगाचा पायी प्रवास असतो. पलंग दसऱ्याच्या आदल्या दिवशी तुळजापूरमध्ये पोहोचतो आणि दसऱ्याला श्री तुळजाभवानी माता सीमोल्लंघन खेळून या लाकडी पलंगावर निद्रिस्त होते. कोजागिरी पौर्णिमेला देवी पुन्हा श्रमनिद्रा संपवून सिंहासनावर विराजमान होते. ज्यावेळी देवी पलंगावरून सिंहासनावर विराजमान होणार असते त्यावेळी देवीच्या संपूर्ण मूर्तीला हळद लावली जाते. ही हळद अहमदनगर येथील तुळजापूर देवी मंदिराचे पुजारी आणि पलंगाचे मानकरी पलंगे तेली कुटुंबातील सुवासनी कुमारिका महिलांकडून दरवर्षी श्रावण महिन्यात जात्यावर देवीच्या महिमेची गाणी गात देवीची दळलेली हळद आणि तुळजापूर येथील वाघे मंडळी यांचा भंडारा हळद देवीच्या मूर्तीस लावतात. मग देवीची मूर्ती पलंगावरून उचलून सिंहासनावर विराजमान होण्यासाठी जाते. आज दुपारी ही हळद दळण्यात आली आहे. प्रथम मंदिरातील देवीची महिलांनी पूजा केली. मुलींनी जातं सुंदररित्या सुशोभित केलं होतं. नंतर महिलांनी यावर हळद फोडून ती दळली. प्रतिनिधी महेश कांबळे, एम के न्यूजसाठी अहमदनगर.